फुलंब्री तालुक्यात मोठ्या प्रमाणात धनगर समाज असून त्यांचा परंपरागत व्यवसाय हा मेंढपाळ करण्याचा आहे. पावसाळ्याच्या दिवसात मेंढपाळांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. ही भटकंती थांबावी यासाठी फुलंब्री विधानसभा युवक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार योगिता खटावकर यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले.
मेंढ्यांना चारण्यासाठी मेंढपाळांना बाराही महिने ऊन, वारा, पाऊस यामध्ये भटकत राहावे लागते. त्यांच्यासह असलेल्या मेंढ्या चरत असताना एखाद्या खासगी जमिनीत चरायला गेल्यास शेतकऱ्यांचे आणि त्यांचे वादविवाद होत असतात आणि पावसाळ्याच्या दिवसात अनेक अडचणींचा सामना मेंढपाळांना करावा लागतोय. ही भटकंती थांबावी यासाठी शासनाने मेंढ्यांना चारण्यासाठी शासकीय जमीन उपलब्ध करून द्यावी, तसेच महाशेष योजनेअंतर्गत मेंढपाळांना चराई भत्ता देण्यात यावा यासाठी फुलंब्री विधानसभा युवक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव यांच्या नेतृत्वाखाली फुलंब्री तहसील कार्यालयात तहसीलदार योगिता खटावकर यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनावर बाबूराव ढकले, गोविंद गायकवाड, विजय जाधव, योगेश दोंडकर, रानोबा ढेपले, भानदास ढेपले, नानासाहेब ढेपले, रामेश्वर दागोडे, संजय पांढरे, गोरख पांढरे, विठ्ठल पांढरे, दत्तू जाधव यांच्यासह अनेक धनगर बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.
आज फुलंब्री तहसील कार्यालय येथे फुलंब्री तालुक्यातील जे मेंढपाळ आहे त्या मेंढपाळांना आपल्या त्यांच्या मेंढ्या व शेळ्यांना चारण्यासाठी जागा उपलब्ध, जमीन उपलब्ध करून द्यावी यासाठी सकल मेंढपाळांच्या वतीने आज आमच्यातर्फे या ठिकाणी फुलंब्री तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने मेंढपाळांना जे महामेष योजनेअंतर्गत जे अनुदान दिले जातं चराई भत्ता म्हणून, ते अनुदान अद्यापपर्यंत मेंढपाळांना मिळालेलं नाही. त्यामुळे ते अनुदानसुद्धा तात्काळ देण्यात यावं अशी आमची या ठिकाणी प्रामुख्याने मागणी आहे. कारण फुलंब्री तालुक्यामध्ये धनगर समाज बांधव यांचा प्रमुख व्यवसाय मेंढपाळ हा आहे आणि या बांधवांना या ठिकाणी कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. कारण धनगर समाज मेंढपाळ व्यवसाय करत असताना त्यांना मेंढपाळ व्यवसाय करत असताना त्रासाला खूप सामोरं जावं लागतं. कारण लोकांच्या शेतामध्ये त्यांच्या मेंढ्या वगैरे गेल्यानंतर त्यांना खूप त्रास होतो. ते शेतकरीसुद्धा त्यांच्यावर अरेरावीची भाषा वापरतात. म्हणून माझी शासनाला विनंती आहे की या समाजाला, या मेंढपाळ व्यावसायिकांना कुठेतरी आपण न्याय दिला पाहिजे अशी आमची या ठिकाणी भूमिका आहे.